नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Pathri विधानसभा मतदारसंघातील उखळी गाव ते परळी गंगाखेड महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन संपन्न. पाथरी मतदारसंघाचे आमदार सुरेश वरपुडकर यांच्या निधीतून उखळी गाव ते परळी गंगाखेड महामार्गाला जोडणारा रस्ता व छोट्या पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन आमदार सुरेश वरपुडकर व मान्यवरांच्या हस्ते दिनांक 6 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. सोनपेठ तालुक्यातील उखळी बुद्रुक ते परळी गंगाखेड महामार्गाला जोडणारा 4 किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण, काँक्रिटीकरण व छोट्या पुलाचे काम करणे यासाठी 5 कोटी 18 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आमदार सुरेश वरपुडकर यांच्या प्रयत्नाने सदरचा निधी मिळाला असून या कामाचे भूमिपूजन आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी रामभाऊ घाडगे, मुंजाभाऊ धोंडगे, भगवान पायघन, जगन्नाथ कोलते, तय्यब, संतोष सावंत, ॲडव्होकेट हनुमान जाधव, शेख सिद्दीक, आबासाहेब मोकाशे, सौरभ यादव, सुदर्शन कदम, शुभम कदम, ॲडव्होकेट रावसाहेब वडकिले, हरिभक्तपरायण विष्णू महाराज, संजय सावंत, नासीर पठाण, इस्माईल शेख, हनुमान सावंत, काशीनाथ सावंत, बालासाहेब सावंत, रामप्रसाद यादव, अशोक बचाटे, माऊली बचाटे, विठ्ठल सावंत, अविनाश जाधव, दत्तराव कोरडे आदींसह उखळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.
अमोल बचाटेजी, जनावराव लोक, ॲडव्होकेट वडकिले साहेब, उत्तमरावजी कदम, एकनाथरावजी जाधव, लक्ष्मणराव भोसले, तानाजी भोळे, प्रकाश जाधव, रामप्रसाद यादव, ज्ञानेश्वर यादव सदस्य आणि सर्व माजी सभापती माननीय सर्वदादा यादवजी, नारायणराव नायकपरे, गणेशराव, त्याच्यानंतर देवदास जाधव, माणिकराव बचाटे, मनीष बचाटे, बबनरावजी सोळंके, मामा क्षीरसागरजी, जयपालजी यादवजी.